सेलू तालुक्यातील वालुर येथे स्वतःच्या फायद्यासाठी कल्याण नावाचा मटका घेणाऱ्या दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून रोख रकमेसह मटक्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. ही घटना बसस्थानक परिसरात तीन जानेवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मारवाड गल्ली परिसरात अनिल दत्ताप्पा महाजन वय पन्नास वर्ष हा स्वतःच्या फायद्यासाठी लोकांकडून मटक्याच्या चिठ्ठ्या देत पैसे घेत होता. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन रोख चारशे साठ रुपये व मटक्याचे साहित्य जप्त करण्यात आले. तर रामचंद्र नाथराव डोंबे वय अठ्ठावन्न वर्ष हा इसम आठवडी बाजार परिसरात कल्याण नावाचा मटका घेताना पोलिसांना आढळून आला. रोख सातशे वीस रुपये व मटक्याचे साहित्य जप्त करण्यात आले. दोन वेगवेगळ्या घटनेत दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस नायक गुलाब राठोड हे पुढील तपास करत आहेत. पोलिसांनी पकडलेल्या या दोन्ही आरोपितांना चौकशीत ते कोणाकडे भरण अर्थात पैसे देतात हे मात्र समजू शकले नाही. मटका लावणारा आणि घेणारा दोषी असताना नेहमी कार्यवाही मात्र चिठ्ठ्या देऊन मटका घेणाऱ्यावरच होते. लावणारा आणि बुकीचा मालक मात्र मोकाटच असतात.